10 दिवसापूर्वी बनकर फाटा येथील शेतकरी दशरथ केदारी हे वडगाव आनंद येथे उदरनिर्वाह करत असताना घेतलेल्या विविध कर्जापोटी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच चिठ्ठी लिहून त्यांनी आत्महत्या केली होती. शिवसेना विरोधी पक्षनेते आंबादास दानवे यांनी त्यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन जास्तीत जास्त मदत मिळवून देत मुंबई येथे गिरणी कामगार यांच्या कोठ्यातून सदनिका मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच या शेतकऱ्यांनी आत्महत्या करणे अत्यंत दुर्दैवी बाब असून मोदी यांनी देखील शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मदत करून द्यावी असा मोदी यांच्यावर दानवे यांनी निशाणा साधलाय. यावेळी त्यांच्या समवेत तहसीलदार रवींद्र सबनीस, खेड उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, शिवसेना नेते राम गावडे, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, प्रसन्न डोके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे दिलीप डुमरे, दिलीप बाह्मणे, बबन कुलवडे, विशाल बनकर, शांताराम बटवाल आदी कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दौऱ्यादरम्यान नगर कल्याण महामार्गावर ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडके आणि दीपक मंडलिक यांनी.
शिवसेनेच्या वतीनं या कुटुंबाला सगळ्यात आधी, आता ह्या गोष्टी सगळ्यांसमोर सांगितल्या नाही पाहिजे, पण 50,000 रुपये आर्थिक मदत ऑलरेडी केलेली आहे. नीलमताई गोरे ज्या शिवसेनेच्या उपनेत्या आहे, त्यांनी संघटनेच्या रचनेच्या मार्फत हे सगळं केलेलं आहे. बाळासाहेब दांगट यांनी सुद्धा केले. हे सगळे शिवसेनेचे नेते आहेत आणि म्हणून बाकीचे लोक काय करतील याच्याविषयी मी बोलणार नाही, कारण ही जागा काही टीका टिप्पणीची नाही आणि राजकारण करण्याची पण नाही असं मी समजतो. म्हणजे शिवसेना पक्षाने अशी मदत जी शक्य आहे ती पोहोचवलेली आहे.
तर ही आत्महत्या म्हणजे
विदर्भातही मी पार महाराष्ट्राच्या त्या तेलंगणा, कर्नाटक या सगळ्या बाउंड्रीवर जाऊन आलो. भंडाऱ्याला गेलो, गोंदियाला गेलो, बुलढाण्याला गेलो, मराठवाड्यातून मी रोजच फिरतो, बीड, जालना सगळीकडे. पण इकडच्या आत्महत्या आणि तिकडच्या आत्महत्येमध्ये फरक असा की इथली आत्महत्या जी झालेली आहे ही नापिकीमुळे झालेली आहे. पिकाचं मराठवाडा विदर्भात नापिकीमुळे मोठ्या प्रमाणात झाली, उत्पन्न नाही. तिथली आत्महत्या ही जी त्यांनी पिकवलेलं आहे त्याला भाव मिळेल का नाही मिळेल या शंकेतून आणि या भीतीतून ही आत्महत्या झाली. कांदा मूळ पीक त्यांनी घेतलेलं आहे. कांद्याचे भाव हे कधी कधी गगनाला भिडतात आणि कधी कधी रस्त्यावर फेकून द्यावं लागतात. म्हणून या शेतकऱ्याने जी आत्महत्येच्या याची जी सुसाईड नोट लिहिली त्याचं असं म्हणणं आहे आणि आमचंही असं म्हणणं आहे, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की याला हमी भाव सरकारने ठरवला पाहिजे. काय ठरवायचा तो ठरव, कमी असेल जास्त असेल, 20 रुपये असेल, 25 रुपये असेल, 30 रुपये असेल, 35 रुपये, जो काही सरकारला ठरवायचा तो ठरव. पण सरकार याच्यात सातत्यानं दुटप्पी वागतं. ज्यावेळेस कांदा भरपूर आहे त्यावेळेस कांदा आयात करतो, बरोबर आहे सांगतो. आणि ज्यावेळेस कांदा नाही त्यावेळेस निर्यात करतं. आणि म्हणून सरकारचं हे धोरण, या धोरणाला कंटाळूनच या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आणि हे देशाचं दुर्दैव आहे की देशाचे पंतप्रधान जे सांगतात आपल्याला 21वी सदी में जाना है, 22वी सदी में जाना है, पण आत्ताचा शेतकरी तुम्ही फक्त हमी भाव द्या एवढी साधी मागणी करतो, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. परंतु अंबानीला, अदानीला सगळ्या सवलती दिल्या जातात, परंतु या शेतकऱ्याच्या या साध्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं. हे जे सरकारने जुने इंग्रजापासूनचे लावलेले ते नियम आज पण आहे की एका मंडळात 65 mm पाऊस एका रात्रीत म्हणजे 24 तासात झाला पाहिजे. आता मग हे 65 mm झालं का नाही झालं हे मोजणारी यंत्रणाच सरकारकडे नाही. एका मंडळात एका ठिकाणी रेनगेज लावलेले, म्हणजे हे पाऊस पर्जन्यमापक यंत्र लावलेलं आहे. आणि मग एखाद्या मंडळामध्ये एखाद्या गावात अतिवृष्टी होती, पण त्या गावामध्ये रेनगेज नसतं आणि म्हणून ते सगळं मंडळ अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहतं. आणि म्हणून अतिवृष्टीमुळं आता इकडचा कांदा सडलेला आहे, कांदा सडलेला आहे. कित्येक लोकांनी जो कांदा पिकवला तो मोठ्या प्रमाणात सडतोय, भाव नसल्यामुळं त्यांनी ठेवलेला स्टोरेज केला. स्टोरेजची कॅपॅसिटी सगळ्या शेतकऱ्यांची थोडी मोठी असते, सगळ्यांना कुठे माहीत होतं की असं होणार आहे, मग स्टोरेजची कॅपॅसिटी नाही. आणि मग कांद्याला भाव मिळाले या आशेनं स्टोरेज करावं तर एकीकडे वरून अतिवृष्टी होते आणि म्हणून कांदा सडतोय, म्हणून दुहेरी मार या शेतकऱ्याला बसते. आणि परिणामी अशा पद्धतीनं आज शेतकरी अतिशय फ्रस्ट्रेट झालेला आहे. आणि त्याच्यातूनच ही एक प्रातिनिधिक स्वरूपात देशाच्या पंतप्रधानाच्या वाढदिवसाच्या दिवशी एक शेतकरी आत्महत्या करतो आणि त्याच्याकडे सरकारचं राज्य असेल, केंद्र असेल, याचं सारासार दुर्लक्ष. मला वाटतं ही खेद वाटावी अशी स्थिती आहे.